नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पाहू शकताय आज बकासूर आलेला आहे पेडगावच्या मैदानात. आजचा बकासूरचा पहिरा जो आहे तो सासवडकरांचा आदत किंग मल्हार याच्याबरोबर झालेला होता आणि चांगलं वासरू पळालं. गट पास केला, गट क्रमांक सहामध्ये गाडी पाहिली होती. त्यानंतर गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. आणि आता आपल्या सर्वांना एकच प्रश्न पडला आहे की कितव्या सेमीत गाडी पळणार, बकासूरच्या सेमीत कोण कोण पळणार आणि किती नंबरचा तास असणार बकासूरचं. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मित्रांनो, बकासूर आणि सासवडचा आदत किंग मल्हार यांनी गट पास केला. त्यानंतर गाडी सेमीसाठी पात्र झालेली आणि सेमीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि त्याच्यासोबत असणारा आदत किंग मल्हार हे सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती आलेले आहे मित्रांनो गाडी. तर कडे नसणार आहे आज गाडी. तर बघूया, आज बकासूर मला वाटतं पळेल डावीनं आणि आदत किंग मल्हार उजवीनं आतनं पळेल. तर त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा देखील आला मित्रांनो आणि सर्जा सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती पळणार आहे बहुतेक. ऐकण्यात थोडीफार चुकभूल झाली असेल, पण नक्कीच सेमी क्रमांक सहामध्येच आहे सर्जा आणि तास क्रमांक पाचवरती पळणार आहे सर्जा आणि कोनगावचा भुंगा. तर त्यांना देखील सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.